व्यासपीठावर असलेले तहसीलदार साहेब, बनसोडे साहेब, देवरे साहेब, पवार साहेब, सगळे रोहन पवार साहेब, म्हणजे सगळे मान्यवर, वर्मा मॅडम पिंपळगाव नवीनच आले आहे. शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये आधी तर तुमचं अभिनंदन. मॅडम, मी पण तीस वर्षापासून पीस कमिटीचा मेंबर पण आहे. इथला पाचोरा आमच्या जळगाव जिल्हा पत्रकार संघाच्या अंडर पाचोरा पत्रकार संघाचे अध्यक्ष आहे आणि पाचोरा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहे. पण तीस वर्षाच्या मीटिंगमध्ये ही पहिली अशी मीटिंग आहे की त्या मीटिंगमध्ये उत्साहाने लोक आलेले आहेत आणि ज्यांचं काम आहे तेच शहरातले मान्यवर लोक आले आहेत. नाहीतर पोलिसांची दमछाक कुठे होते माहिती का? शांता कमिटीची मीटिंग बोलली का दोन नंबरवाले रे ते बाकीचे सगळ्या लोकांना बोलवणं करत चालू होतं, कारण की कोरम पुरा करायचा असतो. या ठिकाणी अतिशय अभिनंदनीय आहे की तुम्ही अतिशय चांगलं काम चालू करताय. पोलिसांची स्तुती आम्ही जास्त जास्त का करत नाही, कारण की ज्यांची स्तुती केली की त्यांच्याशी आम्ही पब्लिककडनंच बोलतो, त्याच्यामुळे पब्लिकच्या समस्या आणि पोलीस डिपार्टमेंट याचा समन्वय साधण्याचे आम्ही प्रयत्न करतो. या शहराची परंपरा सगळ्यांनी सांगितलेली आहे. या शहरामध्ये शांतता असलेली लोकच आहेत, परंतु काही मोजकी घटक काही आहेत की ज्यांच्यामुळे गालबोट लागतं, त्यावेळेला काही कार्यक्रम लागतो. काल फक्त क्षुल्लक घटना होती, टेज काढण्याच्या व रस्त्यावर टेज लावलं म्हणून वाद झाला. जी लोक घरात बसली त्यांना माहीत पण नव्हतं की दंगल सुरू झाली. त्याच्यासारखे भरपूर लोक आहेत की जे रस्त्यावर उतरून या ठिकाणी आग वगैरे विझवून टाकतात. म्हणजे अनेक वेळा एस पी साहेब आल्यापर्यंत सगळं म्हणजे या गावात काही झालंच नाही असं पण होतं. हे या गावाची काळजी आम्हाला आहे, कारण घटना एक होते पण त्याच्या वनवा जो पेटतो आणि त्याचे जे पडसाद पेटतात ते वर्षानुवर्ष आम्हाला भोगावं लागतात. आपण जर शेजारच्या तालुक्यात बघितलं तर जामनेर तालुक्यामध्ये वनवा पेटल्यानंतर व्यापारपेठ संपली होती. म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने आमच्या शहरात आहे. या ठिकाणी एम एस सी बीचे लोक आलेले आहेत. एम एस सी बीला एक सूचना द्या फक्त, ज्या दिवशी गणपती बसतील त्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत एक हेल्पलाईन चालू करा एम एस सी बीची, की ज्या भागात लाईट गेलेली आहे त्या भागातली लाईट तात्काळ चालू व्हायला पाहिजे, कारण की लाईट बंद झाली तर अशा वेळेला प्रॉब्लेम तयार होतो. म्हणून ज्या भागात लाईट जाते त्या भागातली लाईट ही चालू व्हायला पाहिजे. ह्या काळात लाईट विद्युत पुरवठा खंडित होऊ नये यासाठी आपण आपल्या स्तरावर आज आज सूचना देताना आपण एक सांगा एम एस सी बीला की आपली गणपती बसवण्यापासून तर गणपती विसर्जनपर्यंत ही लाईट जाणार नाही याची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं नेरकर मॅडम तुम्हाला सांगतो की या ठिकाणी दहा वाजेपर्यंत विसर्जन होऊन जातं. पोलिसांना जास्त काम नाही करायचं, बळाचा वापर करायची गरजच पडत नाही. सिव्हिलिंगमध्ये जे पोलीस आमच्यासारखे काम करतात, आम्ही सिव्हिलिंग म्हणून जेव्हा काम करतो तर आम्ही त्या त्या पद्धतीने मिरवणूकमधून काढण्याचा पीस कमिटीचे मेंबर भरपूर आहेत या ठिकाणी आलेले, तर मेस पीस कमिटीचे मेंबर देखील काम करतात. नगरपालिकेला मला एक सूचना आहे की नगरपालिकेने जे मोठमोठे खड्डे आहेत त्याचे पॅचअप करण्याचं काम चालू केलं. ज्या ज्या रस्त्याने मिरवणूक जाते आहे, आपण स्पीड ब्रेकर लावले आहेत, त्या स्पीड ब्रेकरमुळे आपण नगरपालिका प्रशासनाकडनं जे जे खड्डे आहेत साहेब, त्या खड्ड्यांना पॅचअप करणं खूप गरजेचं आहे. ज्या भागातून मिरवणूक जाणार आहेत, मुख्य रस्ते जे आहेत त्या ठिकाणी पॅचअप होणं सगळ्यात चांगलं आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जर काही अतिक्रमण असतात ते थोडंफार अतिक्रमण मागे घेतलं तर चालतं. अशा काळामध्ये अनेक लोक काय करतात की रस्ता सोडून पुढे पुढे यायचा प्रयत्न करतात, मग याची लोडगाडी पुढे जाते, त्याची लोडगाडी अजून पुढे जाते, असाही आपण खबरदारी घ्यावी. दुसरी गोष्ट, एम एस सी बीला आपण सांगितलं की हेल्पलाईन तयार करा. आणि मॅडम सगळ्यात महत्त्वाचं, पवार साहेब आणि बनसोडे साहेब, आपण जर एक नवीन प्रयोग केला की गणपती विसर्जनपासून तर ईद मिलादपर्यंत एक हेल्पलाईन नंबर द्या. मुळात पोलीस प्रशासनाशी कॉन्टॅक्ट करायला किंवा तहसीलदारशी कॉन्टॅक्ट करायला एक जर हेल्पलाईन नंबर असला तर तो कोऑर्डिनेटरचा नंबर होईल जाईल. आणि ही जी आपण बसलेलो आहोत याचा आज एक फलित होऊन जाईल की बा त्या काळात एक नंबर द्यायचा की त्या नंबरवर तुमच्या काही समस्या असतील, त्या समस्या किंवा काही प्रॉब्लेम आला तर आपण तात्काळ, जसं आपण एकशे एकला फोन करतो, एकशे बाराला फोन करतो, त्या पद्धतीने, कारण की एकशे बारा तर लोक काही फोन करतात, तो विषय नाही, त्याला थोडीशी चढली तरी तो फोन करून टाकतो. पण त्या तो एक हेल्पलाईन नंबर आपण जर दिला तर अतिशय चांगला होईल, आपल्याला ते सुटेबल होईल. आणि त्या पद्धतीनेच आपल्या गावामध्ये शांतता करणारे सगळी मंडळ आहेत, जी फक्त डी जे जे आहेत, आम्ही डी जे वाजवतो, जे डी जे जेवढे आहेत तिथे गणपती मंडळाचे सगळे लोक आलेले आहेत. माझी सगळ्यांना विनंती राहील की डीजेचा, माझ्या डीजेचा आवाज जास्त आणि त्याच्या डीजेचा आवाज त्याच्यापेक्षा जास्त, हे प्रकार करू नका मित्रांनो. मी मी डीजेच्या बाजूला उभा राहत नाही, याचं कारण हृदयाचे ठोके जे आहेत ते काही प्रमाणात आपले वाढत आहेत. त्यामुळे आपण एक कृपा करून डीजे लावा, तुम्ही काही तिथे करा, पण मग डीजे लावा, तुम्ही जो डीजे बँड असेल तर त्याचा आवाज तेवढा मर्यादित ठेवा की ज्या मर्यादेमध्ये इतरांना त्रास व्हायला नको, इतरांच्या आरोग्याला धोका पोहोचू नये. अशा पद्धतीने आपण देखील पोलीस प्रशासन, कारण की आमच्यापेक्षा तुमचं जास्त ऐकतात लोक, तुम्ही तसं जर त्यांना सूचना दिली तर त्या पद्धतीने ती सूचनेचं अंमलन होईल. या कमिटीच्या या बैठकीला आमदार साहेब पण आलेले आहेत, त्यांच्याकडनं पण बरेचसे आणखी मदत होणार आहे. कारण त्यांचं काही गणेश, त्यांचं पण मंडळाचं गणपती आकर्षक दर्शन असतं दरवर्षी.
तर या हिशोबाने आपण जर आपल्या पोलीस प्रशासन, नगरपालिका आणि एम एस सी बी हे कोऑर्डिनेटर आणि तहसीलदार साहेब आहेत सगळ्यांना, तर त्याच्यामुळे या कोऑर्डिनेटरमध्ये जर काम झालं तर मला तरी वाटतं ह्या गावाची शांतता आजपर्यंत अबाधित होती. जो आपला उद्देश आहे तर आपल्याला अनेक वेळा बैठकी घ्यायची सुद्धा दे- आपल्याला देखील गरज पडत नाही. याचं कारण असं की मुळात ह्या शहराची लोक जे आहेत हे समजदार आहेत, शिक्षित आहेत आणि आम्हाला आमचं नुकसान माहिती आहे. तुम्ही अधिकारी आहे, काही झालं तुम्ही काही नाही, शंभर आरोपी हो, पन्नास आरोपी हो, तुम्ही करून चालले जाल, पण रेकॉर्ड आमचं लाल रेकॉर्ड होणार. कोणताही अधिकारी आला की तो पहिले रेड रेकॉर्ड, ते रेड अलर्ट जे आहे ते खूप धोकेदायक असतं, येणाऱ्या पिढीसाठी धोकेदायक असतं. म्हणून त्या पद्धतीने आपण आपलं काम होईल ही अपेक्षा मी प्रशासनाकडनं व्यक्त करतो. एम एस सी बी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे साहेब. फक्त एम एस सी बीला एवढंच सांगा की त्यांचे फोन लागत नाही, फोन आउट ऑफ कव्हरेज असतात. आपल्या इकडच्या भडगाव रोडला भागात चांगले आहे, उचलकर काय उकलकर साहेब उकलकर साहेब आले असतील ते, कारण चांगला अधिकारी आलेला आहे. तर आपण त्यांची हेल्पलाईन जर घेतली, त्यांच्या कार्यकारी अभियंत्याची सूचना करून जर कोऑर्डिनेटर केलं तर अतिशय चांगलं होईल. नगरपालिका, एम एस सी बी हेच महत्त्वाचे विषय असतात त्या भागामध्ये, आपण ते कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.